अमुक होईल तमुक होईल, म्हणजे थोडीशी रिस्क घेऊ, बरोबर होईल, 2 रुपयाचा फायदा होईल किंवा तोटा होईल, पण माझा 10-20 20 एक रुपयाचा 1 किलो मागं फायदा झाला. म्हणजे एका टना मागं आपल्याला साधारण 20,000 रुपयाचा तरी फायदा होतो.
100%. आज तुम्ही मला सांगा, आज तुम्ही आवर्जून सांगितलं की जागेवर व्यापार शेतकऱ्यांनी सांगितलं की मला देऊन टाक, देऊन टाक, देऊन टाक, पण तुम्ही दिलेलं नाही. बाग न दिल्यामुळं आज आपल्याला रिक्सवरती सुद्धा 20, 25, 21 किलो फायदा झाला. असे असंख्य शेतकरी तुमच्यासारखे की जेणेकरून त्यांना मार्केटला येऊ शकत नाहीत, काहीतरी व्यवसायानिमित्त बाहेर आहेत, तर तुम्ही एवढं खरंच तुम्ही मार्केटला पोहोचतात तर नक्की तुमचा आभार मानला पाहिजे.
मग सुट्टी होते मला 2 दिवस, म्हणून मग सुट्टीला लागून जोडून आलो मी. काल एक आणि आज एक होती ना, म्हणून चला बाबा.
मग आपल्याकडे चौरे सर म्हणून आहेत, चौरे सर आणि डमदरे वगैरे गँग निलाव करता थांबत नाही. शिक्षक शिक्षक येते सुद्धा निलाव करतात, 5:30ला इथनं हलतात, कारण की एवढ्या लवकर त्यांची गाडी आलेली असतात. वर्षात पहिल्या लाईनला मला असतात ते निलाव करून पाठवते, 5:30ला करून 8 वाजता घरी पोहोचतात. एवढा प्रवास करून येतात. म्हणजे एवढं तुमच्या त्यांना शेती आवड आहे.
म्हणजे 100 प्लस ज्याला आपण म्हणतो ना, तर इथं जर नुसतं 100 प्लस जर आपण 3 माल जोडून आणला तर आपल्याला 150-60 रुपये भाव भेटू शकतो सहज असायची.
100%.
कारण बाकीच्या मार्केटला मी राहता मार्केटला पण 2 गाड्या नेल्या ना, तिथं पण म्हणजे व्यवस्थित होतं, पण तिथल्यापेक्षा आणि हा दुसरी गोष्ट खरडा वगैरे इथं खरड्याला चांगला रेट मिळाला मला. तिथं खरड्याला 70-75 रुपये, 50 रुपये, 55 रुपये होता. इथं खरड्याचे 100 रुपये.
त्याचे कारण सांगतो तुम्हाला, त्याचं लगेच उदाहरण करतो तुम्हाला मी.
हा
विषय असा आहे, क्लिप इकडे घे. खरडा म्हणजे त्यांचा मालामाल आहे. पहिली गोष्ट मालामाल म्हणजे काय की तुम्हाला इकडं जो रेट वाढून मिळतो ना त्याची सगळी मलाई खरड्यामध्ये.
हा बरोबर, हो हो बरोबर.
आपल्याकडे इथं व्यापारी इथं लिमिट नाही आहे आपल्याला. इथं खरड्याला ग्राहक वेगळा आहे, गोटीला ग्राहक वेगळा आहे, त्याच्या वरच्या राशीला ग्राहक वेगळा आहे, मोठ्याला ग्राहक वेगळा आहे, मध्यमला ग्राहक वेगळा आहे. त्यामुळे इथं लिमिट कुणाला नाही. इथं कुणी कुठलाही माल घेऊ शकतं, कुठलाही. तसं तिथं त्यांना काय आहे की तिथं तुम्हाला ते खरडा, तुम्ही आता शब्द काढला की 50-55 आज खरडे चालले, 100-125 रुपये खरडे चालले,
माझं 100 रुपये.
100 तुमचा गेला म्हणजे एक त्यातला भाग खरी मला तिथे आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी नक्कीच वेळेस काळजी घेतली पाहिजे.
आणि विशेष म्हणजे तिथं बरं का रेट पण चांगले भेटतो सुरुवातीला, म्हणजे टॉपचा माल 300 रुपये, 240 रुपये, पण खरडा किती होता आमच्या 60 कॅरेटमध्ये 21 कॅरेट खरडा आणि त्याच्या 75 रुपये रेट म्हणजे ते तिथं आमचा ॲव्हरेज किती जसं समजा 110-15 पडला मला.
अहो खुल्ले इथं यावर तुम्ही चेक करा डायरेक्ट तिथं.
हा मग आमचा सगळा खर्च वगैरे जाऊन 125 रुपये ॲव्हरेज पडला. आणि जसं जर ऑन ॲव्हरेज जर काढलं तर डॅमेज वगैरे बाजूला केला तर 130-35 रुपये ॲव्हरेज पडतं आपल्या मालाच्या ठीक आहे, योग्य आहे समजा.
बरोबर. हे नक्कीच मुद्दा तुमचा चांगला आहे की जेणेकरून आपण पण अभ्यास केला पाहिजे की 60 कॅरेटमध्ये 21 कॅरेट खरडा इतर ठिकाणी जाऊन तर काढत असेल आणि बाकीच्या मालाला जर रेट मिळत असेल तर एव्हरेज बसणार नाही आपल्याला. इथं आल्यानंतर तुम्हाला 100 कॅरेट मध्ये फार फार तर 10-12 कॅरेट खरडा टॉप माल नसेल तर निघेल, टॉप माल असेल तर 2-3च कॅरेट खरडा निघेल.
आणि थोडाफार डाग समजा इथं थोडाफार असेल ना तर आपण त्याला खरडा धकून जातो, त्याला लगेच प्युअर क्लीन लागतो. मग प्युअर क्लीन झाल्यानंतर निम्मा खराब होतो ना आपला, निम्मा खराब निघतो तो.
मग तेच हे मी आवर्जून सांगतो तुम्हाला. हा, हे मी आवर्जून सांगतो
आणि त्याने आम्ही व्हिडिओमध्ये बघत होतो, सांगत होतो, पण ते का जेव्हा अनुभव घेतल्यानंतर आपल्या लक्षात येतं ते. आपण जेव्हा एकदा दोनदा माल चेक करतो ना आपला.
तुम्हाला. आता इथं युट्यूब चॅनल आपला जो आहे, युट्यूब चॅनलला आपले जे व्हिडिओ येतात त्याच व्हिडिओ तुम्हाला दिसल्या का दुसऱ्या कुठल्या दिसल्या?
नाही, हेच घेतले सगळे. हा, सगळे बघितले ना आम्ही.
काही कसं असतं, काही अफवा पसरवतात की शेत जुन्याच व्हिडिओ टाकतात किंवा चांगले व्हिडिओ टाकतात.
चांगल्याच मालाचे व्हिडिओ. हा, नाही, तसं काय नाही, फ्रेश असतं आमचं नसतं.
तिथं आम्ही हलक्या मालाचे पण व्हिडिओ देतो, मध्यम मालाचे पण देतो आणि टॉप मालाचे पण देतो, की जेणेकरून आपल्याला त्या तिघांचे ॲव्हरेज दिसलं पाहिजे, की जेणेकरून आपल्याला पैसे होतील.
हा.
बोलायचं भरपूर आहे, बरेच त्यांना थांबायला बरेच वेळ थांबलेले आहेत. की नक्कीच युट्यूब चॅनल तानाशेटचं पण आवर्जून तुम्ही पाहत जा. मी तर समजा आहे समजा किरकोळ इथला विषय, परंतु तानाशेटची क्लिप येत असताना ते आवर्जून सांगत होते की तुमची क्लिप केव्हा येते शेटची, तुमची कधी येते, तिथं आमचा अभ्यास करत असतो की तुमच्या काळात रेट कमी येणार नाही, रेट चांगले राहतील. माल फक्त विरळ ते काढा, विरळ ते ठेवा, एवढं ज्याने सांगू इच्छितो. धन्यवाद.